तर नमस्कार, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट्स होत्या की आम्ही पेमेंट भरलेलं आहे, आता वेंडर सिलेक्शन देखील केलेलं आहे, मग आता इन्स्टॉलेशनला येतो किंवा जे काही तुमचं मटेरियल आहे सोलरचं ते येणार आहे, याविषयी तुम्हाला कॉल येतो, एस एम एस येतो का ऑफिसला जाऊन बघायला लागतं, अशा भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना कमेंट येत होत्या. तर आपण बघूयात याविषयी थोडक्यात. व्हिडिओ पूर्णपणे बघा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, कारण असंच नवीन काय अपडेट आलं तुमच्यापर्यंत टाकण्याचा किंवा पोहोचवण्याचा आपण प्रयत्न हे करत असतो. तर सर्वप्रथम तुम्हाला काय असते प्रोसेस, तर फॉर्म भरायला लागतं. फॉर्म तुम्ही योग्यरित्या भरल्यावर, अचूक फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी त्या फॉर्मची तुमच्या छाननी केली जाते. छाननी म्हणजे तुमचा अर्जाची पडताळणी केली जाते. तुमच्या काही चुका असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी रिजेक्ट केला जातो किंवा तुमचा त्या ठिकाणी रिअपलोड डॉक्युमेंटला येतं जर डॉक्युमेंटमध्ये काही घोळ असेल तर. आणि जर तुमचं सगळं काही योग्य असेल तर त्या ठिकाणी तुमचा फॉर्म हा पास केला जातो नंतर आणि तुमचा फॉर्म त्या ठिकाणी मंजूर होतो. मंजूर झाल्यानंतर तुम्हाला एक मेसेज येतो, पेमेंट वगैरे करून घ्या, तुमचा अर्ज हा मंजूर झालेला आहे. आणि तुम्ही पेमेंट केल्यानंतर वेंडर सिलेक्शनची जी बारी असते, मग वेंडर सिलेक्शन देखील तुम्ही मोबाईल किंवा लॅपटॉप कॉम्प्युटरद्वारे करू शकता. ती झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी लाईटमनचा सर्वे एक असतो आणि नंतर तुमचा त्या ठिकाणी एक कंपनीवाले जे माणसं असतात सोलरची त्यांचा एक सर्वे असतो. त्या दोन्ही सर्वे झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी नंतर तुमचं पेमेंटचं पेमेंटचं ऑप्शन वगैरे येतं. पेमेंटचं ऑप्शन झाल्यानंतर सर्वे सर्वे झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी सोलर बसवण्यासाठी येतात, म्हणजे इन्स्टॉलेशनला लोक येतात. तर ज्या जेव्हा तुमचा सर्वे होतो तिथून पुढं भरपूर शेतकरी म्हणतात की आमचा लाईटमनचा सर्वे झाल्यानंतर देखील आम्हाला कॉल आला नाही, मेसेज आला नाही किंवा आमचं महिना झालं त्या ठिकाणी मटेरियल आलं नाही. तुम्ही जी काही कंपनी निवडलेली आहे त्या कंपनीत जर मटेरियल शिल्लक नसेल, त्याला जर वेळ लागत असेल करण्यासाठी, तर तयार करण्यासाठी किंवा त्या ठिकाणी मटेरियल येण्यासाठी वेळ लागत असेल तर त्या ठिकाणी साहजिकच तुम्हाला महिना दोन महिने लेट लागणार आहे. परंतु तुम्हाला कंपनीकडनं एक फोन येतो की तुमचं कन्फर्मेशन एकदा करतात की तुमचं गाव, तुमचं किती एच पीचं सोलर आहे, तुमची विहीर किती फुट आहे वगैरे, ते कन्फर्मेशन केल्यानंतर तुमचं मटेरियल हे टाकून दिलं जातं आणि तुम्हाला ते सांगतात की आठ दिवसाच्या आत तुमचं मटेरियल येईल आणि तुमचं इन्स्टॉलेशन वगैरे केलं जाईल. तर असं तुम्हाला एक कॉल येतो किंवा त्या ठिकाणी ते कॉल करून तुम्हाला विचारतात एकदा परत एकदा की तुमचे जे काही मटेरियल आहे ते निघायला आहे आणि आठ दिवसात तुमच्याकडे येईल. मग तुम्ही जरी पेमेंट करून किंवा वेंडर सिलेक्शन करून जर आठ दिवस महिना दोन महिने झाला असेल तर वेट करा, कारण तुमचं देखील लवकरात लवकर येणार आहे. फक्त या कारणामुळे कंपनीमध्ये स्टॉक शिल्लक नसल्या कारणामुळे तुमचं त्या ठिकाणी वेटिंगला येत आहे आणि ज्या जेव्हा स्टॉक त्या ठिकाणी भरून येईल त्यावेळेस तुम्हाला फोन येईल आणि तुमचं देखील सोलर लवकरात लवकर येईल. तर असंच काही तुम्हाला कमेंट असेल कमेंट बॉक्समध्ये विचारा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.